अग मलुदेव झाला, मल्लू खान झाला गड जेजुरीला पाल पेंबरला.
मनुदेव झाला, मनुदेव झाला ग बाई जेजुरीचा ग पेंबरीचा.
अर्ध घ्यायचं. हा मलुदेव झाला, मल्लू खान झाला गड जेजुरीला पाल पेंबरला, गड जेजुरीला ग पाल पेंबरला, गड जेजुरीला पाल.
पेंबरीला गड जेजुरीला ग बाई पेंबरीला.
पिवळ्या भंडारी आता गे टाकीला.
पाऊलवाट या मराठमोळ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. नमस्कार मंडळी, हे घोडे गिडे काय भानगड आहे असं तुम्हाला जर प्रश्न पडत असेल तसं व्हिडिओच्या थंबनेलवरून तर तुम्हाला अंदाज आलाच असेल आपण कुठे आलेलो आहोत. आणि तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की मी व्हिडिओ असा अधूनमधून का स्टार्ट केला आहे. पडला होता ना हा प्रश्न? खरं सांगा, पडला होता ना? तर ही गोष्ट आहे काही तासांपूर्वीची.
सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि तुम्हाला तर माहिती आहे आज आपण कुठे जात आहोत. मराठवाडा किंवा महाराष्ट्रच नव्हे तर दक्षिण भारतातील सर्वात मोठा यात्रा महोत्सव असणाऱ्या माळेगावच्या यात्रेमध्ये आज आपण सहभागी होणार आहोत. तर पाहूया माळेगावची यात्रा काय विषय. तर मग चला.
2-2.5 तासाच्या प्रवासानंतर माळेगाव गाठलेले आहे. माळेगाव कुठे आहे भौगोलिकदृष्ट्या सांगायचे झाले तर परभणी, नांदेड आणि लातूर जिल्ह्याच्या सरहद्दी जिथे एकत्र मिळतात त्या ठिकाणावर हे सुंदर गाव वसलेले आहे. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यामध्ये हे गाव येते. या गावी मराठवाडा व महाराष्ट्रच नव्हे तर दक्षिण भारतातील सर्वात मोठा यात्रा महोत्सव भरतो.
आपला हा मालेगाव येथील खंडेराया महाराष्ट्रासह कर्नाटकातील अनेक घरांचा कुलदैवत आहे.
पहिले वाहिले देवाला या मल्हारी माळसला, फुल पहिले वाहिले देवाला या मल्हारी माळसला. पहिले पहिले वाहिले देवाला
देवाच्या गळा चला घालूया देवाच्या गळा.
फुल पहिले वाहिले देवाला या मल्हारी माळसला, फुल पहिले वाहिले देवाला या मल्हारी माळसला.
पहिले पहिले वाहिले
पहिले वाहिले देवा
मल्हारी
हे बानू हे देवाच्या नारी, शोभले देव मल्हारी.
बानू या देवाच्या नारी मधी सोबत देवा मल्हारी.
फुल पहिले वाहिले देवाला या मल्हारी माळसला, फुल पहिले वाहिले देवाला या मल्हारी माळसला. या दुर्गडावरी जाऊ, बेला देवाला वाहू.
बेला दवाना देवाला वाहो,
या दुर्गडावरी जाऊ, बेल देवाला वाहू.
बेला दवाना देवाला वाहो,
अरे फुल पहिले वाहिले देवाला या मल्हारी माळसला, फुल पहिले वाहिले देवाला या मल्हारी माळसला.
पैसे नहीं क्या बोल रहे, बॉटल के लिए नहीं, पहले से आते गए यहाँ पे बनाते गए खाना.
नगर म्हणलं तर ते आपली हे ना उस्मानाबाद.
मार्गशीर्ष महिन्यातील चतुर्दशीला ही यात्रा असते. गावकरी असं म्हणतात की पहिले ही यात्रा महिनाभर चालायची, पण काळाच्या ओघामध्ये आता ही यात्रा 7 ते 8 दिवस चालते.
अग मलुदेव झाला, मल्लू खान झाला गड जेजुरीला पाल पेंबरला.
मनुदेव झाला, मनुदेव झाला ग बाई जेजुरीचा ग पेंबरीचा.
आ मलुदेव झाला, मल्लू खान झाला गड जेजुरीला पाल पेंबरला, गड जेजुरीला ग पाल पेंबरला, गड जेजुरीला पाल.
पेंबरीला गड जेजुरीला ग पाली पेंबरीला.
पिवळ्या भंडाऱ्याचा गे टाकीला चढान बाना बायला शोभते हिरवा चुडा. पिवळ्या भंडाऱ्याचा गे टाकीला चढान बाना बायला शोभते हिरवा चुडा.
पिवळ्या भंडाऱ्याचा ग
टाकीला चढान बाना बायला शोभते हिरवा चुडा. पिवळ्या भंडाऱ्याचा गे टाकीला चढान बाना बायला
सोबत हिरवा चुडा.
या धनगराची बाणी माणसाची राणी गड जेजुरीला पाल पेंबरला गड.
जेजुरीला पाल जेजुरीला
या धनगराची बाणी माणसाची राणी गड जेजुरीला पाल पेंबरला गड.
जेजुरीला पाल पेंबरीला.
माळेगाव यात्रेचे प्रमुख आकर्षण म्हणजे पशुप्रदर्शन. या यात्रेमध्ये अनेक जातिवंत घोडे दाखल होतात, जसे की सिंध काठेवाड, पंजाब नुकरा, धारवाड, हुलकरी, पंचकल्याण, स्टेलकन, ब्रोंडा. हे घोडे यात्रेच्या अर्थव्यवस्थेचा कणा ठरतात.
तर आहे ना अप्रतिम माळेगावची जत्रा. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करून टाका, बाजूचं सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.